रामकृष्ण हरी. मी प्रिया, माझ्या चॅनलवर तुमचं खूप खूप स्वागत आहे. आज आपण मटकीची उसळ अगदी सुकी वाफेवर जी करतात ती आपण करणार आहोत. आता इथे मी मटकी घेतलेली आहे, जवळजवळ पावशेर होईल एवढी मटकी आहे आपली. आणि ही मी भिजत टाकून नंतर स्वच्छ धुवून पाणी पूर्ण नितळून चाळणीवरती आणि मग पान आपले जे सुती कपडा असतो त्याच्यामध्ये बांधून ही ठेवली होती. आता टिफिनसाठी करायची म्हणून ही काढली, तर तुम्ही पाहू शकता. आणि स्वच्छ धुवून घ्यायची आणि सुती कपड्यामध्ये ठेवल्यावरती छान आपले असे मटकीला मोड येतात, तुम्ही पाहू शकता. तर आता आपण रेसिपीला सुरुवात करूया. आता इथे मटकीसुद्धा कपड्यातून काढून मी पुन्हा दोन तीन वेळा धुतलेली आहे आणि अगदी कमी साहित्यामध्ये आपल्याला ही रेसिपी करायची आहे, पण छान लागते मटकीची उसळ अगदी वाफेवरती. तर इथे मी उभा चिरलेला कांदा, टमॅटो, कोथिंबीर, सात ते आठ लसूण पाकळ्या टेचून घेतलेल्या आहेत, दोन ते तीन मिरच्या चिरून, कढीपत्ता, हिंग आणि आपले हे घरचे मसाले. तर आपण सुरुवात करूया रेसिपीला. आता कढई ठेवलेली आहे, आपल्याला उसळ ही कढईमध्ये करणार आहे वाफेवरती. तर कढई घेतली, सुरुवातीला आपण तेल टाकूया. आता मटकीची उसळ करायची आहे तर थोडंसं तेल मटकीच्या अंदाजानुसार टाकायचं. मटकीची भाजीसुद्धा चमचमीत तेलामध्ये चांगली फ्राय करून छान लागते. मी ज्या पद्धतीने करते त्या पद्धतीने नक्की करा. आता इथं मी तेल गरम करायला ठेवलं आहे. तेल गरम व्हायच्या आधीच सुरुवातीला आपल्याला कढीपत्ता टाकायचा आहे, जेणेकरून तो तडकणार नाही, हे लक्षात ठेवा. इथे कढीपत्ता छान तेलामध्ये फ्राय झाला आहे. आता जे आपण लसूण हे पूर्ण चेचून घेतले आहे मी, ती टाकणार आहोत. लसूण पूर्ण लालसर होऊन नाही द्यायची, हलकासा तांबूस रंग आणि तिचा फ्लेवर आपल्याला आला की तोपर्यंत ती परतून घ्यायची. इथे लसूण पूर्ण अशी लालसर होऊन द्यायची नाही, तेलामध्ये छान तिचा फ्लेवर उतरला पाहिजे. सेम ह्या पद्धतीने आता हलकासा रंग आला आहे आणि छान असा लसणीचा स्मेल आला की लगेच आपल्याला मोहरी ॲड करायची. सुरुवातीला मोहरी टाकायची, कारण की मोहरी तेलामध्ये पटकन अशी तडतडत नाही. तर जिरं नंतर टाकायचं, जिरं लगेच आपलं तेलामध्ये तडतडलं जातं. तर इथे मी सुरुवातीला मोहरी टाकली आहे. मोहरी छान फुलली की मग आपण जिरं टाकणार आहोत. जी हिरवी मिरची आपण जी कट करून ठेवलेली आहे, इथे मी दोन ते तीन मिरची ती टाकणार आहोत. त्यातच लगेच आपण टमॅटो टाकायचा आहे. मी इथे उभा चिरला आहे, तुम्ही बारीकसुद्धा चिरू शकता. आणि मटकीच्या भाजीत कांदा थोडा जास्त टाकायचा, म्हणजे ती कोरडी लागत नाही. इथे जवळजवळ मी दोन मीडियम आकाराचे बारीक कांदे टाकते.
कांदा जास्त करून लालसर करायचा नाही, जो आपण इतर भाज्यांसाठी करतो पूर्ण तेल सुटेपर्यंत, तसा न करता थोडासा मीडियममध्ये शेकवायचा. इथे तुम्ही पाहू शकता सेम अशा पद्धतीने नरम आपला असा कांदा करायचा आणि त्यात लगेच टॅमॅटो ॲड करायचं. टॅमॅटो आणि कांदा हा शेक एका दोन मिनटं व्यवस्थित शेकून घ्यायचा आणि टॅमॅटोला जास्त वेळ लागत नाही शेकायला. आणि थोडीशी कोथिंबीर टाकणार आहे मी इथं, म्हणजे तिचाही फ्लेवर छान उतरेल भाजीमध्ये. आता कां टॅमॅटो जो आहे आपला छान नरम सूत होऊन देऊ आणि त्यासोबत कांदासुद्धा आपला म्हणजे दोन्ही सेम पद्धतीने शेकले जातील तेलामध्ये. कांदा यासाठी नरम ठेवायचा कारण मटकीची भाजी आपली कोरडी आपल्याला सुकी करायची आहे तर ती खाताना एकदम नरम सूत छान लागली पाहिजे, यासाठी कांदा आपल्याला मऊसूत ठेवायचा व्यवस्थित. जर कांदा जास्त शेकवला तर तो वेगळी टेस्ट येऊ शकते आपल्या भाजीला, त्यासाठी कांदा हा जास्त शेकवायचा नाही तेलामध्ये. आता इथे मी थोडंसं हिंग टाकते तेलामध्ये. भाजी साईडला करून मधोमध तेल हे करून त्यात ते हिंग टाकले, छान परतून घ्यायचं. आता आपण मसाले ॲड करूया ह्याच्यामध्ये. मसाले ॲड करू आता. इथे कांदा टोमॅटो अगदी मऊसूत झालेला आहे. सुरुवातीला आपण हळद टाकणार आहोत. आपण घरचा मसाला जो घरी केलेला आणि कलरिंगसाठी जो काश लाल तिखट तो टाकणार आहे, कलर भाजीमध्ये छान येण्यासाठी. इथे मी धना पावडर टाकत आहे आणि गरम मसाला. आता हे छान तेलामध्ये मसाले परतून घेऊया आपण. मसाले छान तेलामध्ये परतायचे. इथे मी एका दोन मिनटं छान परतून घेतले. आता आपल्याला मटकी ॲड करायची. मटकीसुद्धा ह्या मसाल्यामध्ये छान परतून घ्यायची, म्हणजे आपलं तिखट जे आपण टाकलेत मसाले ते मटकीला छान लागतील. मटकीची भाजी सगळ्यांची ऑलमोस्ट फेवरेट असते. सर्व मसाला व्यवस्थित मटकीला लावून घ्यायचा. या स्टेपला व्यवस्थित आपले मसाले मटकीला लागले पाहिजे, म्हणजे मटकीचाही फ्लेवर तिखट मसाला पण छान लागतो. आणि अगदी दोन ते तीन मिनटं व्यवस्थित परतून घ्यायचे आहे मसाले मटकीमध्ये. आता इथे शेवट मी कोथिंबीर ॲड करते थोडी अजून आणि भाजीच्या अंदाजानुसार मीठ टाकणार आहोत.
तर व्यवस्थित हलवून घेऊया आणि आता वाफेवर आपण ही पाच ते सात मिनिटं आपण ठेवूया. गॅसची फ्लेम मिडियम ठेवायची, जास्त फास्ट ठेवायची नाही, जेणेकरून खाली लागू शकतं. मटकीची भाजी उसळ करत असताना वरती झाकण ठेवून त्याच्यावरती आपण पाणी ठेवणार आहोत. आता आपण त्याच्यात झाकण ठेवूया. दोन ते तीन मिनटं व्यवस्थित ती वाफेवर, नंतर लागलंच तर आपण ह्यातलंच पाणी जे गरम होणार आहे ते आपण मटकीच्या भाजीत ॲड करणार आहोत. आता इथे आपण झाकण काढणार आहोत वरचं. झाकण ठेवल्याने ना खाली लागत नाही आपली भाजी, तुम्ही पाहू शकता. अगदी तीन ते चार मिनटं मी झाकणवरती ठेवलं होतं आणि बऱ्यापैकी आपली वाफेवरती मटकी झाली. आणि सुरुवातीला दोन ते तीन मिनटात आपण छान ते परतली होती, परतत राहिलं होतं. आता इथे मी फक्त थोडंसं पाणी ठेवणार आहे आणि आता झाकण नाही ठेवणार, अगदी थोडंसं, अगदी आपल्या ताटामध्ये जे पाणी आहे तेच टाकणार आहे, सेम एवढंच. आम्हाला थोडीशी ओलसर आवडते त्या पद्धतीने मी इथे ठेवणार आहे. अजून आपण दोन ते तीन मिनटं छान शिजवणार आहोत ही भाजी वाफेवर. काहींना खूप कोरडी भाजी आवडते चपातीसोबत, म्हणजे प्रवासाला तर कोरडीच भाजी न्यावी जेणेकरून मसाला खाली लागणार नाही डब्याला, त्यासाठी आपण कोरडी भाजी करतो टिफिनला. पण घरी खाण्यासाठी अशी ओलसर पण भाजी छान लागते. आता इथं पाणी आहे बऱ्यापैकी, त्यात आपण पूर्ण हलवून एकसारखी मस्त आपली मटकीची भाजी करणार आहोत. तर हिला दोन ते तीन मिनटं आपण अशीच ठेवूया. मग आपली तर इथे तुम्ही पाहू शकता बऱ्यापैकी आपली भाजी शिजली गेलेली आहे. पण आपण आता पाणी ॲड केलं आहे त्यामुळे थोडंसं दोन ते तीन मिनटं ठेवूया, थोडी कोरडी होईपर्यंत. तर इथे आपली मटकीची भाजी झालेली आहे. आता आपण एका बाउलमध्ये काढून घेऊया. तुम्ही इथे पाहू शकता छान शिजलीसुद्धा गेलेली आहे आपली मटकीची भाजी. आपण काढून घेऊया आता. तर इथे मी मटकीची भाजी काढून घेतलेली आहे. मी ज्या पद्धतीने केले त्या पद्धतीने नक्की करून पहा. आणि महत्त्वाचं म्हणजे मसाले आपल्या मटकीच्या भाजीला परतताना छान परतून घ्या एक दोन मिनटं व्यवस्थित. कांदा टोमॅटोचं प्रमाण शक्यतो कांदा थोडा जास्त टाकायचा, म्हणजे भाजी आपली छान लागते. आणि ह्या भाजीला जास्त वेळ लागत नाही, जास्तीत जास्त दहा ते पंधरा मिनटं, अगदी वाफेवर पटकन होते.
जर मी ज्या पद्धतीने केले त्या पद्धतीने आवडले असेल तर नक्की ट्राय करा आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, कमेंट आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत बाय.